नमस्कार, सुषमाज रेसिपीजमध्ये आज मी तुम्हाला उपवासाचे पराठे करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे 2 मोठ्या साईजचे बटाटे उकडून आणि किसून घेतलेले आहेत. 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी भगर, पराठ्यांना लावण्यासाठी तूप, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरं, 3-4 चमचे शेंगदाणे भाजून आणि सालं काढून घेतलेली आहेत, म्हणजे अर्धवट सालं काढलेली आहेत, 2 हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आता तुम्ही जर उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. आलं घेतलेलं आहे, साधारण अर्धा इंच किसून घेतलेलं आहे. आलं पण तुम्ही जर खात नसाल उपवासाला तर नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी साखर. तर सर्वात आधी आपल्याला साबुदाणे आणि भगर भाजून घ्यायची आहे हलकीशी. आता इथे पॅनमध्ये मी भगर आणि साबुदाणे घालून हलकेसे भाजून घेते. अगदी पटकन होतात हे, म्हणजे असं तुम्ही पीठ जरी हे करून ठेवलं ना साबुदाणे आणि भगरचे, की मग उपवास असला की पटकन तुम्ही करू शकता. आणि पुन्हा एकदा सांगते की मी आता नॉर्मल आम्ही खाण्यासाठी पण आम्हाला आवडतात म्हणून हे पराठे करते, त्यामुळे आम्ही जिरं कोथिंबीर वगैरे सगळं घालतो. तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर जिरं कोथिंबीर नाही घालून आणि मग हे नॉर्मल जे आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे करतो मिरची घालून तो टाकून हे पराठे करू शकता. हे बघा आता भगर आणि साबुदाणे गरम झालेत मस्त. आता मी बंद करते गॅस आणि हे गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. हे बघा पीठ मस्त एकदम बारीक करून घेतले मी आणि आता हे काढून घेते एकात. आणि ह्यातलं थोडं पीठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, पराठे आपण जे लाटणार आहोत त्यासाठी कोरडं पीठ. हे बघा, आणि आता हे जे आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा मिरची, शेंगदाणे आणि जिरं, आलं हे वाटून घेणार आहोत. हे बघा शेंगदाणा आणि मिरची जिरं जे आपण वाटलंय ते पण मस्त बारीक करून घेतलंय मी. आता हे सुद्धा ह्यामध्ये मी काढून घेते. हे बघा आता ह्यामध्ये किसलेला बटाटा, कोथिंबीर, मीठ आणि साखर. आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं, गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. जसे आपण चपातीला वगैरे कणिक करतो त्याप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा आहे. बटाट्याच्या ओलसरपणातच हे पीठ भिजतं आणि जर तुम्हाला वाटलंच की बटाटा कमी आहे वगैरे तर मग तुम्ही पाणी ॲड करू शकता. मस्त पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता थोडं तेल घालते आणि पुन्हा मस्त एकजीव करून घेते हे सगळं. आता इथे मी बिलकुल पाण्याचा वापर नाही केला. बटाट्याचा जो ओलसरपणा होता त्यामध्येच आपण जेवढं सगळं साहित्य घेतलंय परफेक्ट एकदम गोळा तयार झालेला आहे. आता हे 10 मिनटं आपण असंच ठेवूया आणि मग ह्याचे पराठे तयार करायला घेऊया. 10 मिनटं झाली आहेत, आता आपण पराठे करायला घेऊया. तर आता आपल्याला तुम्हाला किती छोटा मोठा पराठा हवा आहे त्याप्रमाणे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि हे जे आपण कोरडं पीठ ठेवलं होतं त्यात हा घोळून पराठा लाटायचा आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हा बघा, पराठा हा लाटून घेतलेला आहे मी. आता हा आपण शेकून घेऊया. तवा गरम झाला, आता आपण पराठा यावर घालूया. तर इथे थोडं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे थोडा आवाज येतोय, तर थोडं समजून घ्या. कारण की काय ना, कुठल्याही वेळेला रेसिपी शूट करायला घेतली तरी ह्यांचं दिवसभर म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळी 7पर्यंत काम सुरू असतं, त्याच्यामुळे आवाजच येतो. तर आता एका बाजूने हलकासा पराठा शेकला की आपण उलटून घेऊया. मस्त खरपूस करून घ्यायचे आणि तूप लावायचं आहे वरून. थोडासा उलटून घेतला की मग आपण तूप लावणार आहोत.
तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही तेल देखील लावू शकता. आता मस्त दोन्ही साईडने चांगला तूप लावून खरपूस असा शेकून घ्यायचा आहे पराठा. हो, मस्त आता दोन्ही बाजूने आपला पराठा चांगला शेकून झालेला आहे. आता सर्व पराठे मी असे तयार करून घेते. मस्त उपवासाचे पराठे तयार आहेत. तुम्ही दहीसोबत खा किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा, खूप छान लागतात आणि अगदी पटकन होतात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.